निलेश भाऊ बोल.
काल फोन केला होता तुला, काल की परवा.
हो हो, मी गेलो होतो बाहेर आहे, म्हणजे मोबाईल राहून गेला होता घरी, दोन दिवस बाहेर होतो मी.
अच्छा. हो, नाही म्हटलं बा फोन केला.
केव्हा येणार आहे नागपूरला?
हा,
नागपूरला केव्हा येणार आहे?
नागपूरला मला वेळ आहे यायला आठ तारीख.
हो का? तर तू येऊन जा ना थोडासा नागपूरला, तुझ्याशी बोलायचं त्या विषयावर.
हो मी हो ठीक आहे ना.
हा,
काय काय करायचं काय आता आपल्याला?
आपल्याला काय नाही, ते फाईल दाखवून दे थोडीशी.
केलं ना ते,
हा, कारण तो तिथून मी विचारलं तर नाही म्हणे, काही आलंच तर नाही म्हणे इकडे
केलं ना ते, झालं ना. कोण? नाही नाही, पाठवायचं राहिलं ना तर मी येणार नाही तोपर्यंत पाठवीन कसं?
तो. अच्छा अच्छा अच्छा, फाईल तुझ्याकडे आहे का?
जेवढं लेट होईल तेवढं चांगलं आहे ना ते.
हा हा, फाईल तुझ्याकडे आहे. मला काय वाटलं का तू पाठवून दिली तिकडे समोर, असं वाटलं मला.
नाही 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 नाही, जेवढं लेट होईल तेवढं चांगलं आपल्यासाठी ते.
बरं बरं, ठीक आहे ना, तू येऊन जा ना नागपूरला आता, दोन दिवस तीच गोष्ट आहे, दोन दिवस.
हो मी हो हो मी मी तर येतो, पण मी तुला एक नंबर देतो, मला त्याच्यात अर्जंट तू दहा हजार टाक.
हा हा, मी काय म्हटलं, थोडासा तू येऊन गेला असता, मी देतो ना तुला, काही टेन्शन नाही ना.
ऑनलाईन.
हा हो हो, आल्यावर आल्यावर म्हटलं, आल्यावर.
नाही, मी बाहेर आहो, मी बाहेर आहो म्हणून तर. अरे नाही, त्याला द्यायचा आहे, दुसऱ्याचा नंबर देतो.
हो, पण आता माझ्या काही आल्या ना सध्या बजेट म्हणून तर मग आल्यावर तो त्याला कसं मी काय पैशाबद्दल.
हा तू कर ना, ॲडजस्ट कर ना. हा
बरं, पाहतो मी, पाहतो. हा, दिवसभरात.
हा, अर्जंट आहे म्हणून, अर्जंट आहे म्हणून त्याला द्यायचं आहे.
हा हा
तर तुला मी त्याचं स्कॅनर पाठवू?
हा, पाठव.
हा, स्कॅनर पाठवतो, ठीक आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.